सगळ्या उपस्थित पाहुण्यांचं स्वागत. इदम न मम राष्ट्राय स्वाहा असं ज्या तत्वांनी आपल्याला सुरुवात करून दिली संघाची, म्हणजे गोळवलकर गुरुजी आणि परमपूज्य हेडगेवार सर, तर त्यांचं स्वप्न जे समाज घडवण्याचं जे स्वप्न होतं आणि ते समाज घडवण्याचं स्वप्न आता इथपर्यंत आलेलं आहे आणि ते येऊन सुद्धा आज समाजाची अवस्था आपल्याला बिकट झालेली दिसते आणि ती आपल्या सगळ्या संघाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण तळागाळात जाऊन ते काम करून ते पोहोचवण्याचा प्रयत्न देखील करतोय. पण दुर्दैवाची एक गोष्ट अशी आहे की हेडगेवार सर असू देत किंवा गोळवलकर गुरुजी असू देत, त्यांच्याबद्दलची माहिती समाजापर्यंत तितक्या लेवलला पोहोचलेली नाहीये आणि ती पोहोचवण्यासाठी आमचे सहकारी दयानंद शेट्टीजी जवळजवळ 12 वर्ष ते एक प्रकारे तप करतात असं म्हटलं तरी हरकत नाही. 12 वर्षापासून त्यांच्या डोक्यामध्ये आहे, म्हणजे त्यांनी कुठल्या पद्धतीने पैसा उभा केला, काय केला आणि आज ते मूर्त स्वरूपात.